कुणी तुमचे पैसे उधारीवर उधार म्हणून नेले असते आणि ते परत करत नसतील किंवा तुमची उधारी कोण परत करत नसेल किंवा उसने पैसे दिलेले जे कोण परत करत नसेल तर त्यासाठी श्री स्वामी समर्थांचा एक उपाय आहे, जो आध्यात्मिक उपाय आहे. ते तीन उपाय मी तुम्हाला याविषयी मी सांगणार आहे. तर सध्याच्या काळामध्ये उसने पैसे देणे किंवा उधारी करणे ही करावी का न करावी असा मोठा प्रश्न उपस्थित आहे. कारण प्रत्येकाला गरज असते आणि आपल्या गरजेलासुद्धा कोणीतरी आलेलं असतं. त्यामुळं आपण जे उधारीवर पैसे देतो किंवा उसने पैसे देतो तर त्यांनी आपल्याला दिलेलं असतं म्हणून देणं ही एक वेगळी गोष्ट आहे. किंवा आपला अगदी जवळचा मित्र आहे, भाव आहे, तर त्याला आपण उधारीवर पैसे देणं, तर ह्यासाठी महत्त्वाचं आहे की ही अडचणच निर्माण होणे म्हणून आपण उधारीचे उधारीचे जे पैसे देतो आहे, जे उसने पैसे देतो आहे, ते पैसे अशा पद्धतीने द्यायचे की ते माघारी नाही आले तरीसुद्धा काय हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पैसे उसने द्या. शेवटी कसं आहे, आत्ता ह्या युगामध्ये प्रत्येकाला पैशाची गरज ही कमी जास्त प्रमाणात असते. अचानक येणारी संकटं, अपघात, शुभकार्य, अचानक येणाऱ्या कार्यासाठी लागणारे पैसे, तर हे उसने एकमेकांना देणे हे फार गरजेचं आहे. आणि काही लोक त्याच्यावर थोडंसं व्याजसुद्धा घेतात. तर तसं न करता हे आपण उधारी देतो जे पैसे आहेत ते आपणाला परत मिळणार नाहीत याच्या गॅरंटीनेच आपण देऊन टाकायचे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जास्त मोठी रक्कम असेल तर त्याला व्यवस्थित सांगायचं की बाबा मला असं असं आहे, मला परत ते पैसे अशा अशा टायमिंगमध्ये मिळायला हवेत. त्याची परिस्थिती तशी असेल देण्यासारखी तर तो देईल, आणि त्याची परिस्थिती जर देण्यासारखी नसेल तर तो थोडे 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 देईल. आणि ज्याची भावनाच नाही द्यायची तर तुमचे पैसे बुडवेल. तर त्या बुडवणाऱ्या व्यक्तीसाठी हे उपाय आहेत, हे उपाय तुम्ही करा आणि त्याचं फलित लगेच तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थांचे हे उपाय आहेत. तर पैसे द्यायचे पैसे उधार द्यायचे पण परत मिळाले नाहीत म्हणून मन खे मन खिन्न झाले, नाते बिघडते, ही कहाणी प्रत्येकाचीच आहे. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थांनी सांगितलेले काही गूढ आध्यात्मिक उपाय जे केले तर उधारीदार स्वतःहून तुमचे पैसे परत करेल. तर ह्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा. ज्योतिषशास्त्र म्हणजे जर एखाद्या व्यक्ती व्यक्ती तुमचे पैसे ठेवून देत नसेल, म्हणजे पैसे घेतले असतील आणि ते देत नसेल तर पूर्वजन्मीचं ऋणसुद्धा असू शकतं असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. म्हणजे पूर्वजन्मी एखाद्यास तुम्ही पैसे बुडवले असतील तर तो तुमचे वसूल करायला ह्या जन्मी आलेला आहे असं सुद्धा ज्योतिषशास्त्र म्हणतं. तर कदाचित तुम्ही त्याला पूर्वजन्मी काही दिले नसेल आणि आता तो परत मागत असेल, येत असेल. तर अशा प्रकारे पण स्वामी समर्थ सांगतात ऋण फेडण्याचा हा योग्य मार्ग नाही. मग उपाय काय? तर यावर उपाय आहेत, ते गुप्त उपाय आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, शनिवारी आपण तेल व्हायचं आहे. तर आता ते तेल शनीला व्हायचं आहे, मारुतीला वाहा, शनीला वाहा. शनीला वाहिलेलं छान, म्हणजे शनी शनी महाराजांना आपण मंदिरात जाऊन तेल व्हायचं आहे. आणि प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जा, एक काडी तेल वाहा आणि म्हणा, हे शनिदेवा माझ्या पैशाला न्याय कर. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, याला माझे पैसे परत करण्यासाठी प्रेरणा द्या. स्वामी समर्थांनी असेच एका भक्ताला सांगितले होते आणि तीन शनिवार शनिवारच्या आतमध्ये त्याचे पैसे माघारी मिळालेले आहेत. तर हा उपाय पहिला उपाय आहे. असे तीन उपाय आहेत एकूण. तर पहिला उपाय म्हणजे आपण शनीला काडीभर तेल व्हायचं आहे. आता ते काडीभर म्हणजे काडी घ्यायची तेलात आणि ती बुचकळून ती शनीला व्हायची. तसंही करा, ज्याला ते शक्य नाही त्यांनी वाहिलं तरी चालेल तेल, दिवामध्ये त्यांच्या वता तेल, मारुतीलासुद्धा तेल वाहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण इथं शनीला हे तेल व्हायचं आहे. शनीचा मंत्र तुम्हाला येत असेल तर म्हणायचा आहे, शनीचा मंत्र नसेल येत तर श्री स्वामी समर्थांचा मंत्र आपण तिथं बसून मंदिरामध्ये जप करायचा आहे. हे असं आपण शनिवारी करायचं आहे. त्यानंतर गुरुवारी हळद आणि गूळ, गुरुवारी हळद आणि गूळ विष्णू मंदिरात हळद गूळ चढवत आहे. म्हणजे विष्णूंच्या मंदिरामध्ये आपण जाऊन तुम्हाला हळद आणि गूळ अर्पण करायचं आहे. तर आता विष्णूंचं मंदिर म्हणजे विष्णूंचं मंदिर असं आपल्या महाराष्ट्रामध्ये कमी आहेत. तर विष्णूंचं मंदिर म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जी आहेत त्या ठिकाणी केलं तरीसुद्धा हे चालेल. तर गुरुवारी एक चमचा हळद आणि गूळ विष्णू मंदिरात ठेवा आणि प्रार्थना करा, हे विष्णू हे विष्णुदेवा, तुमच्या कृपेने माझे पैसे परत यावेत. हा उपाय धनाचा ग्रह बृहस्पतीला प्रसन्न करतो. म्हणून आपण इथं या विष्णूंचं गूळ आणि हळद व्हायची आहे आणि श्रीहरी विष्णूंचा आपण जप इथं म्हणत बसायचा आहे. मंदिरामध्ये अकरा वेळा तर कमीत कमी जप म्हणा. ओम भगवते वासुदेवाय हा मंत्र आपण म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामींचा सुद्धा आपण मंत्र तिथं जपायचा आहे. अशा प्रकारे हे आपण हा एक गुरुवारचा एक उपाय हा एक करा. तिसरा आहे स्वामींचा कालाग्नी मंत्र. हा स्वामींचा जो कालाग्नी मंत्र आहे तो आपण मंत्र जपायचा आहे. रात्री आपण झोपण्याच्या अगोदर हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ओम क्लीम स्वामी समर्थाय कालाग्निरुद्राय नमः मम धन पुनरानय स्वाहा. हे मंत्र कालाग्निरुद्राचे आहेत, जे उधारी उधारीदाराच्या मनात भीती निर्माण करते. आणि अशा प्रकारे आपण हा सुद्धा जो स्वामींचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र आहे, हा कालाग्नी मंत्र आपण म्हणायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना हा मंत्र शक्य नाही, म्हणजे अवघड वाटत असेल, तर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हटला तर चालेल, किंवा श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. पण हा पूर्ण मंत्र म्हण अकरा वेळा म्हटला तर त्याचा परिणाम आपल्याला लवकरात लवकर मिळेल. तर अशा प्रकारे ह्या स्वामींचे जे मंत्र आहेत त्या मंत्राचा वापर करून काही लोकांनी पैसे मिळवले आहेत, त्याचे मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो. एकोणीसशे सत्त्याऐंशीची गोष्ट आहे. एका व्यापाऱ्याने स्वामींच्या एका भक्ताला पाच लाख रुपये दिले नाहीत. त्या भक्ताने स्वामींच्या समाधीवर हा मंत्र एकवीस दिवस जपला आणि एका रात्रीत स्वप्नात स्वामी म्हणाले, तुझे पैसे परत येतील. आणि दुसऱ्या दिवशी तो व्यापारी अचानक त्याच्या घरी आला आणि सगळे पैसे परत केले. का? कारण त्याला स्वप्नात एक काळा साप दिसला होता. तो म्हणाला, स्वामींच्या भक्तांचे पैसे परत कर. मग अशा प्रकारे होय, हा स्वामी समर्थांचा अदृश्य रूपात काम करता करणारा हा साक्षात्कार आहे. आणि अशा प्रकारे त्या भक्ताचे पाच लाख रुपये माघारी मिळालेले आहेत. तर पैसे भक्तांनो, पैसे महत्त्वाचे आहेत, पण भक्ती त्याहूनही महत्त्वाची आहे. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने दिले त्याच्याकडे परत येईल, पण विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लिहा श्री स्वामी समर्थ सत्य आहेत. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, ज्यांनी आणि हो ज्यांनी तुमची उधारी फेडली नाही त्याच्या नावाने हा व्हिडिओ शेअर करा. स्वामी समर्थ स्पष्ट संदेश पाठवतील. जय जय रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.